आज दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आमच्या इथे दुर्गादास नरसिंह राठोड नावाच्या पेशंटकरिता म्हणून त्यांचे जे जावईबुवा आहेत उत्तमरावजी राठोड, राहणार पळशी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ, यांच्या यांच्याकडे माननीय मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष यांच्या कक्षामार्फत पन्नास हजारांचं अ, मदत त्यांना मिळालेली आहे. ती त्या मदतीचं हे पत्र मी त्यांच्या स्वाधीन करतो आहे. सदरचे पत्र देत असताना उत्तमरावजी राठोड यांनी मनोगत व्यक्त केले, किशोरजी चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले की त्यांनी त्यांनी त्यांना ही जी मदत आहे ती मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामार्फत जे जे प्रमुख आहेत रामेश्वररावजी नाईक सर यांचे आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांचे त्यांनी आपले आभार मानलेले आहे. या त्या त्यांच्या त्या मदतीमुळं या दुर्गादास राठोड या यांचा जीव वाचेल आणि अशीच मदत त्यांच्याकडनं त्यांना मिळालेली आहे, गोरगरीब रुग्णांना मिळावी याकरिता म्हणून हे कक्ष कार्यरत राहावे असे ही मनोगत त्यांच्याकडनं त्यांनी व्यक्त केलेलं आहे.